निधीची मिळाली तर आपला परिसर कुठल्या कुठं जाईल. त्याकरता आपल्याला केंद्राचा निधी आणायचा आहे आणि केंद्राचा निधी आणण्याच्या करता केंद्रात ज्या मोदी साहेबांचं सरकार येणार आहे त्यांच्या विचाराचा खासदार गेला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुमच्या इथं नेहमी तुम्ही घड्याळ त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून सर्व निवडणुकीमध्ये तुम्ही घड्याळाचा खासदार निवडून दिला. यावेळेस तुमच्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या पक्षाच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये ती गोष्ट येणं काही चुकीचं नाहीये. पण मी या असल्या उन्हामध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही काळजी करू नका. मगाशी नितीन काकाचं नाव मकरंदाबांनी घेतलं, उमेदवारांनी घेतलं, तुमच्याही मनामध्ये, तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतं. तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा याच्यामध्ये चांगल्या मताने, लाख मताचं मताधिक्य द्या. कारण आता समोर कुणी नाहीच येणार. जे आहे तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात आणि आपणही ते करायचंय. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जून मध्ये नितीन काकाला खासदार केला तर पवाराची औलाद सांगायचं नाही. माझ्यावर चोपडा, तुम्ही फक्त माझं ऐका, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. मित्रांनो, शेवटी कुणाला कशी ताकद द्यायची ते मला चांगलं कळतं. तुम्हाला आज मी सांगतो, ज्या दिवशी 2 जुलैला शपथविधी होता, एका माझ्याच तिथं छोटी खोली होती. मी, अरे तू माझा पाहुणा आहे, माझी बहीण तुला दिलेली, तिचं तरी ऐक. नाही रे दादा, आईला विचारल्याशिवाय नाही, कार्यकर्त्यांना विचार. अरे म्हणलं, नेत्यांनी सारख्या सारख्या कार्यकर्त्याला विचारायचं नसतं. जेव्हा नेत्याला गरज असते तेव्हाच कार्यकर्त्याला विचारायचं असतं. आज आपण शपथविधी घेऊ. दहा मला मंत्रिपद मिळालेली आहे, मला सातारला मंत्रिपद द्यायचंय. मागं मला देता आलं नाही, त्यावेळेस साहेबांनी उत्तर कराडला दिलं, ती भर मला भरून काढायची. नितीन काका म्हणला, दादा म्हणतोय ती खरे, आबा ऐक, आबा ऐक. कशाचा आबा ऐकतोय? मला तर वाटलं नितीन काकालाच येऊन शपथविधी घ्यावा, नाहीतर शपथविधी घेतला तर 6 महिने राहता येतं, त्याला काही लगेच आमदार व्हावं लागत नाही. आणि मग परत त्याचा कळलं असतं तर मग नितीनला सांगितलं असतं, आता ते राजीनामा आणि आबा घे आता शपथ. पण जाऊ दे म्हणलं, उगीच काहीतरी वेगळं दिसेल. त्यावेळेस त्यांनी माझं ऐकलं नाही. आता मी आपल्याला सांगतो, वाईकरांनो, खंडाळाकरांनो, महाबळेश्वरकरांनो, तुम्हाला एकही काही न करता मी तुम्हाला एक तोडीला खासदार देतोय. उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच.
परंतु उदयनराजेंच्या व्यापातनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना, काका चल घे काम कर, सारखं काकाच्या मागं भुंगा लावायचा. आणि त्याच्यात मी पण आहे, देवेंद्र पण आहे, एकनाथराव शिंदे आहे. राज्याच्या बाबतीतली मदत आम्ही करू, पण तुम्ही उद्याच्या काळामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे. मगाशी मकरंद आबांनी पण सांगितलं, मी पण ते तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. शेवटी आपण साधू संत नाही, नुसतं विचार ऐकायचे आणि त्या पद्धतीनं त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करायचा. त्यांचे विचार साधू संतांचे तर उत्तमच आहे. वारकरी संप्रदायाच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना आदरच आहे, त्यांच्या पुढे आपण नतमस्तकच होतो. पण जे जे काही प्रश्न उद्याच्याला महाबळेश्वर असेल, खंडाळा असेल, वाई असेल, इथं काही निधी पाहिजे असेल, मगाशी आबांनी तर त्याचे आकडे सांगितलेलेच आहे, परंतु मध्ये श्री क्षेत्र महाबळेश्वर आबा आपण कितीदा प्लॅन घेऊन बसलो, 4-5 वेळा. आणि मग आम्ही आपले एकनाथराव शिंदेची कमिटी त्यांच्या पुढे नेला, शिंदे साहेबांना पण आवडला, म्हणले चला मंजूर, आणि त्याच्या ती मंजुरी आपण दिले. पाच पाच नद्या उगम पावल्या, सात नद्या किती उगम पावल्या? पाच नद्या उगम पावल्या. एवढं चांगलं करतो की लोक वेण्णा लेकला जातात, महाबळेश्वरमध्ये फिरतात, पण आल्यानंतर पर्यटक म्हणला पाहिजे चला आपण श्री क्षेत्र महाबळेश्वरच्या दर्शनाला जाऊ. एवढा सुंदर प्लॅन केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रतापगडचं काम मध्ये आपण हातामध्ये घेतलंय, किल्ले गड याचं संवर्धनाचं काम आपण हातामध्ये घेतलंय, स्कुबा ड्रायव्हिंग त्याचा उपयोग तुमच्या माझ्या परिसरामध्ये सातारा जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी होणार आहे. पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मध्ये आपलं सैनिक स्कूल, मला अनेकदा अनेक जण सांगायचे दादा चांगले चांगले माणूस, शेवटी अशा प्रकारची माणसं क्वचितच जन्माला येत असतात. ते बरोबर ते थोडीशी केस राहिले ती जाते, म्हणजे एक टाळक्यावर केस राहायचं. आज शिवेंद्र बाबा इथं नाही, पण श्रीमंत छत्रपती उदयनराजे तुम्हाला माझी विनंती आहे की सातारा जावलीमध्ये मी ज्या ज्या वेळेस उभा राहतो त्यावेळेस माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मी लाख, 1,68,000 अशा प्रकारचं लीड घेत असतो. आपल्याला जास्त नको, परंतु सातारा जावलीमधनं 1 लाखाचं लीड तुम्ही आणि शिवेंद्र बाबा एकत्र असताना आपल्याला ही निवडणूक जिंकायची, काही झालं तर जिंकायचीच आहे, बाकीचं माहित नाही. आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी पार पाडली. आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली, तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता, आबा माझा शब्द अंतिम मानतात, आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाणघेवाण करू.
तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हयमचे रस्ते, पाणी पुरवठ्याच्या योजना किंवा आबा म्हणाले की बाबांनो, मी ही सगळी कामं करायला, त्यामध्ये राज्य सरकारचं 6 लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये असतं. ते बजेट कुणाला किती द्यायचं हे एकनाथराव आणि देवेंद्रचा अधिकार आहेच, तो मी कधीच नाकारत नाही. परंतु माझ्याकडनं फाईल जाते त्यावेळेस मी त्या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम करत असतो विकास कामाला. इथं आमच्या देवानीताई पण बसलेल्या आहेत. शेवटी देवानीताई पंगत बसली की.